वामा लढाई सन्मानाची स्त्रीशक्तीचा सन्मान करणारा नवा मराठी चित्रपट 23 मे रोजी प्रदर्शित होत आहे.
अच्छा, नमस्कार, मी गणेश दिवेकर. मी वामा ह्या चित्रपटाचा क्रिएटिव्ह हेड आहे.
नमस्कार, माझं नाव अशोक कोंडके आहे. मी वामा लढाई सन्मानाचे दिग्दर्शक आहे.
सरला नावाची भूमिका केली आहे मी वामा लढाई सन्मानाची मध्ये.
मी सुरेश राव नागरे हे कॅरेक्टर प्ले केलेलं आहे.
अहो, काय चाललंय?
हे माझं घर आहे.
ओंकारेश्वर प्रस्तुत आणि सुब्रमण्यम के निर्मित वामा लढाई सन्मानाची हा मराठी चित्रपट 23 मे 2025 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. अशोक आर कोंडके यांनी लेखन व दिग्दर्शन केलेल्या या चित्रपटात स्त्री सन्मान, आत्मगौरव आणि संघर्ष याची प्रभावी मांडणी करण्यात आली असून चित्रपटाची कथा सरला या तरुणीभोवती फिरते.
नमस्कार, माझं नाव अशोक कोंडके आहे. मी वामा लढाई सन्मानाचे दिग्दर्शक आहे. हा चित्रपट एक असा नाही की नॉर्मल सारखा नाही आहे. हा चित्रपट आहे प्रत्येक स्त्रियासाठी, प्रत्येक वुमेन एम्प्लॉयमेंटसाठी हा चित्रपट नक्की बघावा लागणार आहे. कारण असं आहे की जण पुढे जाऊन आजच्या दिवसात आपण हा करतोच की दोन्ही पण पुरुष असून दे, स्त्री असून दे, समानताचा वार्ता करतो, समानताचा हा बोलतो, पण होतो नाही. खरंच असं आहे की माझं म्हणणं आहे की सिटीला आहे ते लोक ठीक आहे आणि इंटिरियरला जात, गावाखेड्यातलं जातं आपण, आता पण आहे ना पुरुष समाज हावी आहे. हा चित्रपट आम्ही एक संदेश देतोय की स्त्री स्वतःचा कसा उभं होऊन राहून त्यांचा स्वतःचा व्यवसाय चालू करू शकत आहेत. वुमेन एम्प्लॉयमेंट आहे ना, चांगल्या गोष्टी या चित्रपटामध्ये. मला असं वाटतं की नक्की आहे ना लोकांना थोडं बहुत एकदा बघितल्यानंतर आहे ना त्यांना कळणार एक्झॅक्टली चित्रपटाचं काय लक्ष आहे.
तुम्हाला चित्रपटाच्या नावाची आयडिया कशी आली?
हा, व्हेरी गुड. वामा म्हणजे स्त्री, स्त्री त्यांच्या लढाईच्या हक्कासाठी, त्यांच्या हक्कासाठी लढाई लढतो. त्यामुळे माझ्याकडनं असं नाव आलं की मी आणि गणेश एकदा बसलेला होता, त्यांनी बोललं होतं वामा एक चांगला नाव आहे, संस्कृत वर्ड आहे आणि मराठीमध्ये पण स्त्री म्हटलं तर वामा स्त्री लढाई सन्मानाची, असं प्रकार माझ्या डोक्यात आलेला आणि गणेश मला गाईड केलेला होता.
प्रेक्षकांना काय आवाहन कराल?
प्रेक्षकांना गणेश आता बोलणं झालेलं तेच आहे. हा पिक्चर आहे ना नक्की बघावा लागणार आहे. ते प्रत्येक स्त्रीसाठी आहे ना, यांच्यातनं बऱ्याच गोष्टी आहे ना, चांगल्या गोष्टी आहे. कसं काय पुढे जाऊन पुढचा समाजातलं आपण काय देऊ शकत आहे ते सगळ्याच पिक्चरमध्ये आहे. ते बघताना तुम्हाला कळतं थिएटर, हा पिक्चर नक्की थिएटरमध्ये जाऊन 23 मे 2025 तुमचा जवळ चित्रपटगृहात जाऊन हा नक्की बघा.
जी IAS अधिकारी होण्याचं स्वप्न बाळगते. लग्नानंतर शिक्षणासाठी दिलेलं आश्वासन खोटं ठरतं आणि तिला मानसिक व शारीरिक अत्याचारांना सामोरं जावं लागतं. स्वतःचा सन्मान जपण्यासाठी सरला नव्या संघर्षाने सामोरी जाते.
उद्या तुमच्या सगळ्यांच्या समोर मी हिच्याशी लढणार, जिंकणार.
आणि इतर महिलांसोबत मिळून स्वावलंबनाचा मार्ग स्वीकारते. वामा लढाई सन्मानाची हा चित्रपट केवळ मनोरंजनासाठी नसून समाजातील स्त्रियांच्या सन्मानासाठी आणि त्यांच्या संघर्षासाठी एक प्रेरणादायी संदेश देणार आहे.
अच्छा, नमस्कार. मी गणेश दिवेकर. मी वामा ह्या चित्रपटाचा क्रिएटिव्ह हेड आहे आणि त्याचबरोबर मी अभिनेताही आहे. यात मी दिलीप बाबूराव लाड नावाचं एक कॅरेक्टरही केलेलं आहे. आता तुम्ही जो प्रश्न विचारलात त्यावर मी उत्तर ह्यासाठी देऊ शकतो कारण मी क्रिएटिव्ह हेड सुद्धा आहे सिनेमाचा. तर सुरुवात ह्याची कशीपासनं, ऍक्च्युली मी आणि अशोक कोंडके जे या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत, आम्ही साधारण 25 एक वर्षांपासून मित्र आहोत. आणि अशोक सर जेव्हा पण काही नवीन प्रोजेक्ट सुरू करतात तेव्हा आधी माझ्याबरोबर येऊन चर्चा करतात की मी असं असं काहीतरी करतोय आणि त्या आपण कसं जाऊया, आपण हे पुढे कसं नेऊया, ह्याच्यात काय बदल करायला पाहिजेत, कास्टिंगमध्ये कोण पाहिजे, कसं पाहिजे, ह्याच्यावर आमच्या चर्चा होतात. तर ऑक्टोबर महिन्यामध्ये अशोक सरांचा मला फोन आला की आपल्याला एक चित्रपट करायचा आहे जो स्त्री एम्पॉवरमेंट म्हणजे स्त्री शक्ती जी आहे ती आपल्याला लोकांना दाखवायची आहे. पण आतापर्यंत अनेक प्रकारचे स्त्री शक्तीचे चित्रपट येऊन गेले, तर आपण वेगळं काय द्यायचं लोकांना? तर त्याच्यावर आम्ही चर्चा केली की स्त्रीला जे काही आज समाजात भोगावं लागतंय त्याचं कोणी म्हणजे प्रत्येक जण त्यांना सहानुभूती दाखवतो, पण त्याचा उपाय काय आहे, स्त्री त्या बाबतीत काय करू शकते? आज पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून स्त्री सगळं काही करते, म्हणजे जे पुरुष करू शकतो ते स्त्री करते, म्हणजे सिगरेट पण पिते, दारू पण पिते, that is a different thing. पण ते आपल्याला दाखवायचंय का जे पुरुषामुळे जो आपली जी पुरुषप्रधान संस्कृती आहे त्याचा फायदा घेऊन पुरुष ज्या प्रकारचे अन्याय किंवा अत्याचार स्त्रियांवर करतायत त्याला तोड काय द्यायचा, त्या पर्टिक्युलर गोष्टीला तोड काय, तर ती तोड काय तो आम्ही ह्या सिनेमामध्ये दाखवलेला आहे.
प्रेक्षकांना काय आपण आव्हान कराल?
प्रेक्षकांना आम्ही हेच आवाहन करू की तुम्हाला हा जो चित्रपट आहे ना, आमच्या चित्रपटात एक गाणं आहे वामा लढाई सन्मानाची, हे जे गाणं आहे ना हे तुम्ही आतमध्ये उतरवून घ्या. म्हणजे सर्व स्त्रियांना आणि सर्व पुरुषांना आम्ही सांगू की ते तुम्ही स्वतःच्या आतमध्ये अंतर्भूत करा. का? कारण त्याच्यामध्ये ते अँथम आहे आमचं. आमची अशी इच्छा आहे की ते अँथम व्हावं. कैलाश खेर यांनी गायलेलं आहे, ऑलरेडी रिलीज झालेलं आहे, लोकांना खूप आवडतंय गाणं. तर लोकांनी जेव्हा चित्रपट जेव्हा लोक बघतील त्याच्यानंतर त्यांना कळलं पाहिजे की ते काय चूक करतायत आपल्या घरामध्ये, आपल्या बायकोबरोबर ते कसे वागतायत, कसं नाही वागायला पाहिजे आणि कसं वागायला पाहिजे, आणि जर चुकीचं वागलात तर बायको त्यांच्याबरोबर काय करू शकते हेही या चित्रपटात त्यांना कळेल.
सरला नावाची भूमिका केली आहे मी वामा लढाई सन्मानाची मध्ये आणि खूप मजा आली आहे.
प्रत्येक कॅरेक्टरला किंवा एखाद्या कलाकाराला वेगवेगळ्या धाटणीच्या भूमिका मिळाल्या तर त्या परफॉर्म करायला मिळणं ही खरंच खूप सौभाग्याची गोष्ट असते, कारण स्वतःला वेगवेगळ्या रोलमध्ये आपल्याला प्रेक्षकांसमोर प्रेझेंट करता येतं. तर माझ्या नशिबाने किंवा महाराजांच्या कृपेने मला आतापर्यंत खूप वेगवेगळ्या भूमिका करायला मिळालेल्या आहेत. त्यात सरला ही अजूनच वेगळी आहे, कारण त्याच्यामध्ये फाईट सिक्वेन्सेस आहे, शिवाय स्त्री प्रधान आहे, स्त्रियांवरती आधारित. त्यामुळे मला स्वतःबद्दल सांगायचं होतं, स्त्रियांबद्दल सांगायचं होतं, त्यामुळे माझ्यासाठी खूप महत्वाची आणि वेगळी अशी भूमिका आहे.
ह्या देशामध्ये स्त्री प्रधान, स्त्री बोलते, पुरुष प्रधान देशामध्ये स्त्रीची बाजू मांडण्याची आपण भूमिका केली आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
तेच मी जसं आत्ता म्हणाले की जेव्हा मला आमचे डिरेक्टर अशोक सरांनी जेव्हा स्क्रिप्ट सांगितली तेव्हा ऐकताना माझं हेच होतं की एक पुरुष समोर बसलाय आणि तो स्त्रियांबद्दल सांगतोय, तर हीच मूळ गोष्ट मला इतकी आवडून गेली तेव्हा की मला वाटलं की नाही, ही भूमिका आपण केली पाहिजे, की जर एखादा पुरुष समोर बसून स्त्रियांच्या व्यथेबद्दल एवढा विचार करतोय तर स्त्री असून आपल्याला तो चान्स मिळतो, ती संधी मिळते, तर का सोडा. त्यामुळे मी अगदी उत्साहाने ही भूमिका केली.
प्रेक्षकांना काय आवाहन कराल आपण?
23 मेला वामा लढाई सन्मानाची हा आमचा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात येणार आहे. स्त्री सन्मानासाठी स्त्रीनी अगदी लढून उठलं पाहिजे, त्यामुळे प्रत्येक पुरुषांनी आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक स्त्रीला मान सन्मान देण्यासाठी, समजून घेण्यासाठी हा चित्रपट बघावा आणि प्रत्येक स्त्रीने स्वतःसाठी उभं राहण्यासाठी हा चित्रपट नक्की बघावा. Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर महेश कुमार. वामा लढाई सन्मानाची या चित्रपटामध्ये मी सुरेश राव नागरे हे कॅरेक्टर प्ले केलेलं आहे. अहंकार आहेच सुरेश राव नागरेच्या कॅरेक्टरमध्ये, परंतु त्याचा एक विचारधाराच तशी आहे की हे असंच असलं पाहिजे. म्हणजे त्याच्याकडे प्रत्येक गोष्टीचं जस्टिफिकेशन आहे, त्याच्या प्रत्येक थॉटचं, त्याच्या प्रत्येक ऍक्टचं. तर त्यामुळं आपल्याला पाहताना तो अहंकारी वाटतोय, परंतु त्याला असं वाटतं की हे असंच असलं पाहिजे, म्हणजे त्याच्या दृष्टीने ते जस्टिफाईड आहे. तर वेगळी भूमिका होती, कारण मुळात माझा स्वभाव तसा अहंकारी नाही, त्यामुळे ते करण्यासाठी खूप कॅरेक्टरवर रिसर्च करून आणि त्या सायकोलॉजीमध्ये जाऊन प्ले करावं लागलं. कठीण होतं, परंतु छान, म्हणजे पिक्चर छान झालाय, बनलाय. येस.
तुम्ही काय सांगाल प्रेक्षकांना? तुम्ही अहंकार रोल प्ले केलेला आहे, परत तुम्हाला खूप अडचणी आलेल्या आहेत, त्याबद्दल?
<laughs> अडचणी विशेषतः काही आल्या नाही. प्रिपरेशनच्या वेळेस थोडंसं, कारण खूपच विक्षिप्त मनोवृत्तीचं आहे, तर त्यामुळं त्या जोपर्यंत त्या कॅरेक्टरच्या सोलपर्यंत जात नाही, जोपर्यंत त्याची थॉट प्रोसेस काय आहे तिथपर्यंत जात नाही, तोपर्यंत माणसाला ते तेवढं प्युअरली प्ले करता येत नाही, तेवढं जस्टिफाईंग अप्रोच त्याच्यामध्ये राहत नाही. म्हणून ते प्रिपरेशन कठीण होतं, परंतु शूट अतिशय उत्तम झालंय. शूटिंगमध्ये कुठलीही अडचण आली नाही. रेकॉर्ड टाइममध्ये मला वाटतं 6 महिन्यामध्ये आम्ही फिल्म कंप्लीट करून रिलीजला आहे.
प्रेक्षकांना आपण काय सांगाल मूवीबद्दल?
तर प्रेक्षकांना आवर्जून ही फिल्म तुम्ही थिएटरमध्ये जाऊन पहा. खूप अप्रतिम फिल्म बनवलेली आहे. कैलाश खेरजी यांनी गाणं गायलेलं आहे, वैशाली सामंत यांनी गाणं गायलेलं आहे, गौतमी पाटील यांचं नृत्य आहे याच्यामध्ये, स्नेहा गुप्ताजींचं नृत्य आहे. सध्या लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या ज्या लीड रम्या ज्यांनी प्ले केले, काश्मीरा कुलकर्णी, त्या अतिशय वेगळ्या भूमिकेत आहेत. माझं तर ठीकठाक काम केलंच असेल मी असं अपेक्षा करतो, पण बाकी सर्वच टीम खूप अप्रतिम काम केलेलं आहे. आणि या सिनेमाची मजा जी आहे ती थिएटरमध्येच आहे, कारण अतिशय विलक्षण कथानक आहे आणि जो क्लायमॅक्स आहे फिल्मचा तो म्हणजे आकलनाच्या पलीकडचा आहे. क्लायमॅक्स पाहिल्यानंतर निश्चित डबल ही फिल्म पाहावी लागेल त्या दृष्टिकोनाने, अशा प्रकारचा क्लायमॅक्स आहे. तर त्यामुळे अवश्य 23 मे 2025 पासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन नक्की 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 पहा.
हा चित्रपट सर्वांनी पाहावा आणि स्त्री सन्मानाच्या लढ्यात सहभागी व्हावे असे निर्मात्यांनी आवाहन केले आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधी मृणालिनी भागवत यांनी.